नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण zenex या कंपनीच्या लिक्विड CALDHAN V PLUS या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या CALDHAN V PLUSचा आपण आपल्या पशूंमध्ये कुठे वापर करायचा, सोबतच या औषधाच्या वापरामुळे आपल्याला काय फायदे होतात व या औषधामध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले आहेत, सोबतच त्यांची जी मात्रा आहे ती किती दिलेली आहे व त्याचा फायदा आपल्याला आपल्या पशूंमध्ये काय होणार याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपले जे व्यायलेले पशु आहेत किंवा आपले जे दूध देणारे पशु आहेत त्यांना त्यांच्या शरीराच्या वाढीसाठी असेल, त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी असेल किंवा त्यांच्या दुधाच्या वाढीसाठी असेल, आपण त्यांना जे कॅल्शियम, लिक्विड कॅल्शियमचा वापर करतो, तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये ज्या CALDHAN V PLUS या औषधाबाबत माहिती घेणार आहोत, या औषधामध्ये हे जे कॅल्शियम आणि फॉस्फरसची मात्रा या औषधामध्ये दिलेली आहे ती मार्केटमध्ये जितकेही कॅल्शियम आहेत त्यांच्या तुलनेमध्ये जवळपास दोन ते तीन पट जास्त या औषधामध्ये आपल्याला दिलेले आहे. त्यामुळेच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या CALDHAN V PLUS या औषधाबाबत संपूर्ण माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, लिक्विड CALDHAN V PLUS या औषधामध्ये आपल्याला प्रत्येक शंभर मिलीमध्ये कॅल्शियम जे आहे ते पाच हजार एम जी दिलेले आहे, फॉस्फरस जे आहे ते अडीच हजार एम जी दिलेले आहे. त्यासोबतच या औषधामध्ये आपल्याला व्हिटॅमिन डी थ्री दिलेले आहे, व्हिटॅमिन बी ट्वेल्व दिलेले आहे, सोबतच कार्बोहायड्रेट दिलेले आहेत, तसेच यष्टी मधू आहे, जिवंती आहे आणि शतावरी हे सर्व घटक या लिक्विड CALDHAN V PLUS या औषधामध्ये आपल्याला दिलेले आहेत. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की या लिक्विड CALDHAN V PLUSचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात. पशुपालक मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्या पशूंच्या शरीरावरती जर कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस आलेला असेल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो या स्ट्रेसमुळे आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे तर ते कमी झालेले असते. पशुपालक मित्रांनो, आपण जर त्या ठिकाणी या लिक्विड CALDHAN V PLUS या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंच्या शरीरावरती जो आलेला स्ट्रेस आहे तो कमी करण्यासाठी देखील या औषधाचा फायदा होतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी देखील या CALDHAN V PLUS या औषधामुळे आपल्याला चांगली मदत होते. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये जर पशु व्यायल्यानंतर या औषधाचा वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कुठल्या प्रकारचा जो स्ट्रेस आहे तो असतोच. तर त्या ठिकाणी या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते नक्कीच खूप चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी आपल्याला या कॅल्दन व्ही प्लसचा चांगला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी आपल्या पशूंमध्ये आपल्याला त्यांना त्यांचा जो पाना आहे तो चोरण्यासंबंधित समस्या येऊ शकतात. त्यासोबतच आपल्याला या समस्या जास्त प्रमाणामध्ये आपल्या म्हैसमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. तर त्या ठिकाणी जर पशुपालक मित्रांनो आपण या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये या ज्या दूध न सोडण्याच्या समस्या असतील तर त्या लवकरात लवकर ठीक करण्यासाठी व आपल्या पशूंचे जे दुधाचे उत्पादन आहे ते चांगल्या पद्धतीने वाढवण्यासाठी या लिक्विड कॅल्दन व्ही प्लस या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना जर आपल्याला दुधासंबंधित कुठल्याही प्रकारची समस्या असेल, यामध्ये आपल्या पशूंच्या शरीरावरती ताणतणाव आलेला असेल किंवा आपल्या पशूंना पाना चोरण्याच्या अडचणी असतील तर त्या ठिकाणी आपण जर या लिक्विड कॅल्दन व्ही प्लसचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो या औषधाच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये या ज्या दुधासंबंधित सर्व समस्या आहेत त्या दूर करण्यासाठी नक्कीच चांगला फायदा आपल्याला या औषधाचा पाहायला मिळतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो लिक्विड कॅल्दन व्ही प्लस या औषधाचा वापर आपण आपल्या व्यायलेल्या पशूंमध्ये केल्यानंतर या औषधामध्ये आपल्याला जे कार्बोहायड्रेट्स दिलेले आहेत यांच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये त्यांना ज्या ऊर्जेची गरज आहे ती भागवण्याचे काम देखील या लिक्विड कॅल्दन व्ही प्लस या औषधाच्या माध्यमातून आपण करू शकतो. त्यामुळे पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना त्यांची जी दुधाची वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या लिक्विड कॅल्दन व्ही प्लस या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो लिक्विड कॅल्दन व्ही प्लस या औषधाचा वापर आपण आपल्या त्या पशूंमध्ये करू शकतो ज्या पशूंमध्ये आपल्याला त्यांना वजनवाढीच्या समस्या येत असतील किंवा त्यांच्या शरीरामध्ये एनर्जीची कमतरता होत असेल किंवा पशुपालक मित्रांनो आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये किंवा आपल्या शेळी मेंढींमध्ये जर त्यांना त्यांची वजनाची वाढ होण्यासाठी कुठल्या समस्या येत असतील त्या ठिकाणी जरी आपण या लिक्विड कॅल्दन व्ही प्लस या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंना त्यांची वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी, त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या पद्धतीने होण्यासाठी किंवा त्यांना जर त्यांच्या हाडांची वाढ वाढेसंबंधात कुठल्या समस्या असतील तर त्या दूर करण्यासाठी देखील या लिक्विड कॅल्दन व्ही प्लस या औषधाचा आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळेच पशुपालक मित्रांनो या औषधाचा वापर आपण आपल्या लहान पशूंपासून आपल्या मोठ्या पशूंपर्यंत सर्वांमध्ये करू शकतो. या सर्व पशूंमध्ये आपल्याला जर एनर्जीची कमतरता होत असेल किंवा त्यांचं वाढ चांगल्या प्रकारे होत नसेल किंवा त्यांच्यामध्ये त्यांना जर दुधावर दुधाळू आपले जे पशु असतील त्यांच्यामध्ये त्यांना दुधाच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी जरी आपण या कॅल्दन व्ही प्लस या औषधाचा वापर केला तर पशुपालक मित्रांनो आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. तसेच पशुपालक मित्रांनो या लिक्विड कॅल्दन व्ही प्लस या औषधामध्ये आपल्याला जे तीन आयुर्वेदिक घटक दिलेले आहेत यांच्यामुळे पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या पाना चोरण्याच्या समस्या किंवा आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला जो आलेला जो स्ट्रेस आहे तो घालवण्यासाठी नक्कीच चांगले फायदे या लिक्विड CALDHAN V plus या औषधाचे आपल्याला पाहायला मिळतील. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की या लिक्विड CALDHAN V plus या औषधाचा डोस आपण आपल्या पशूंमध्ये किती द्यायचा. पशुपालक मित्रांनो, लिक्विड CALDHAN V plus या औषधाचा वापर आपण जर आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा आपल्या घोड्यांमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण तीस ते पन्नास मिली दिवसातून दोन वेळा याप्रमाणे या औषधाचा वापर आपण आपल्या गाई, म्हैस किंवा घोड्यांमध्ये करू शकतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपण पंधरा ते वीस मिली दिवसातून दोन वेळा याप्रमाणे या औषधाचा आपण डोस देऊ शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण दहा ते पंधरा मिली दिवसातून दोन वेळा याप्रमाणे या औषधाचा डोस आपण देऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर या लिक्विड CALDHAN V plus या औषधाबाबत जर संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.